दक्षिण मुंबईची जागा भाजपच लढवणार, सूत्रांची माहिती. मनसेला शिर्डीची जागा सोडण्याची भाजपची तयारी. सांगली आणि भिवंडीची जागा काँग्रेसच लढवणार, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंकडून दोन्ही जागांवर दावा. नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होणार नाहीत, संपूर्ण देशात मोदींविरोधात वातावरण. बुलढाण्यातल्या सभेतून उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. काँग्रेसच्या निवडणूक समितीची आज दुपारी चार वाजता बैठक. महाराष्ट्रातल्या उमेदवारांच्या नावांवर शिक्कामोर्तब होणार. अमोल कोल्हेंविरोधात लढण्यासाठी अजित पवारांनी शिंदेंचा शिलेदार पळवला. शिरूरमधून शिवाजीराव आढळराव पाटलांना उमेदवारी जाहीर. शरद पवार गटाचे बारामती, शिरूर, सातारा, रावेर आणि वर्ध्यातून उमेदवार ठरले. सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, श्रीनिवास पाटलांना पुन्हा उमेदवारी. बारामती लोकसभेसंदर्भात फडणवीस आणि हर्षवर्धन पाटलांमध्ये चर्चा. फडणवीस इंदापुरात कार्यकर्त्यांसोबत संवाद साधणार, अजित पवारांसोबत चर्चा करणार असल्याचं हर्षवर्धन पाटलांचं वक्तव्य. सुनेत्रा पवार शरद पवारांच्या भेटीनंतर विजय शिवतारेंनी घेतली अनंत थोपटेंची भेट. अनंत थोपटे काय निर्णय घेणार याकडे लक्ष. कोल्हापुरात उद्धव ठाकरे उद्या घेणार शाहू महाराजांची भेट. लोकसभेच्या उमेदवारीबाबत करणार चर्चा.